मुंबई गोवा महामार्गावर खाजगी बसला आग. महाड जवळच्या सावित्री पुलाजवळ घेतला पेट. सुदैवाने 19 प्रवासी बचावले. मध्यरात्री 1:45 वाजण्याच्या दरम्यानची घटना.
मुंबई गोवा महामार्गावर मध्यरात्री एका बसला आग लागल्याची घटना महाड येथे सावित्री नदीवरील पुलावर घडली आहे. बसमधील सर्व प्रवासी गाढ झोपेत असताना धावत्या बसच्या टायरने अचानक पेट घेतला. काही क्षणात बस आगीच्या भक्ष्यस्थानी गेली. या बसमधून जवळपास 19 प्रवासी प्रवास करत होते अशी माहिती असून सुदैवाने बसमधून प्रवास करणारे सर्व प्रवासी सुखरूप बचावले. हा अपघात राजेवाडी पुलावरती झाल्याची माहिती मिळाली असून पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली असून आग विझवण्यासाठी MIDC fire स्टेशनची गाडी घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्यात आली आहे. सर्व प्रवासी सुखरूप असून त्यांना दुसऱ्या बसने मुंबईकडे रवाना करण्यात आले. Tej Marathi news, Mahad, Raigad.